राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आदई गावात तलाव दृश्य परिस्थिती, पाणीच पाणी, बांधकाम व्यावसायिकांच्या हलगर्जीपणाचा नागरिकांना फटका. न्यू पनवेलपासून जवळच असलेले आदई गाव पहिल्याच मुसळधार पावसात पाण्याखाली गेलेले आहे. गावात अनेक इमारतींची कामे सुरू आहेत. इमारती बांधताना पावसाच्या पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना करण्यात न आल्याचा फटका नागरिकांना बसत आहे. रस्त्यावर गुडघ्याच्या वर पाणी साचल्याने गाड्या अर्ध्या पाण्याखाली गेल्या आहेत. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. सदर नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. सदर बाबीची दखल घेण्यासाठी नागरिकांनी ग्रामसेवक प्रशासनाला फोन करून पाहणी करावी, वस्तुस्थिती लक्षात घ्यावी व पुढील उपाययोजना करण्याबाबत नियोजन करणे गरजेचे आहे. एवढे पाणी भरूनही प्रशासन झोपा काढत असल्याचे दिसून येत आहे. पावसाळा सुरुवात झाल्यापासून काल रात्रीपासून पावसाने जोर धरला आहे. पहिल्याच मुसळधार पावसात ही अवस्था आदई गावची झाली आहे. त्यामुळे संपूर्ण पावसाळा पाण्याखाली काढावा लागण्याची भीती व्यक्त केली जात आहे. रस्त्यावर साचलेले पाणी पंपाच्या मदतीने कमी करण्याचा प्रयत्नही होताना दिसत नाही. एकंदर हा पावसाळा आदईकरांसाठी आव्हानात्मक, त्रासदायक व नुकसानीचा पाहावयास मिळत आहे. उन्हाळ्यात मात्र पाणी टंचाई व पावसाळ्यात मात्र पाणीच पाणी अशा दुहेरी संकटात आदईकर सापडत आहेत. या ठिकाणी खरेदी केलेल्या रूमच्या अनुषंगाने रहिवासी पश्चातापाची वेळ आल्याचं दृश्य या ठिकाणी जनतेला जाणवत असून आदई हे समस्यामुक्त होण्यासाठी प्रशासनाने पावलं उचलावीत व आपण गुंतवलेला पैसा मार्गी लागल्याचं समाधान नागरिकांमध्ये यावे अशी भावना जनतेतून होत आहे.